हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश आणि मी आज अजून एक गोधडी भरत आहे. बघा, ही कस्टमरची गोधडी आहे आणि आता ही गोधडी मी सोडणार आहे. बघूयात कस्टमरने आपल्याला याच्यामध्ये किती साड्या दिलेल्या आहेत. तर मी चला आता ही उघडून पाहूयात की किती आपल्याला साड्या कस्टमरने दिलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण साड्या मोजूयात किती साड्या दिलेल्या आहेत त्या. तर हे पहा, कस्टमरने ही एक साडी दिली आहे, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा. कस्टमरने सहा साड्या दिलेल्या आहेत आतमध्ये टाकायसाठी आणि दोन साड्या वर खालीवर लावायला दोन वेगळ्या साड्या दिलेल्या आहेत. सात आणि आठ म्हणजे टोटल आठ आठ साड्यांची ही एक गोधडी तयार होईल. म्हणजे टोटल कस्टमरनी आत लावायला सहा साड्या दिल्या आहेत आणि खालीवर लावायला दोन साड्या, म्हणजे आपल्याला टोटल आठ साड्यांची ही गोधडी बनवायची आहे. तर चला मित्रांनो, मग आता मग साडीला जे काही खडे असतील किंवा जे लेस असतील, फॉल असतील ते आता आपण काढून टाकणार आहोत पूर्णपणे. हे बघा मित्रांनो, असे फॉल लावलेले असते साडीला, हे फॉल आपल्याला काढून टाकायचे आहेत किंवा मग हे बघा असे हे लेस असतात, हे लेस पण काढून टाकायचे. त्यांनी काय होतं, गोधडी आपली बरोबर एक लेवलमध्ये येते, खाली व खाली एक साईडला जाड किंवा एक साईडला पातळ असं काय होत नाही. तर चला मग मी आता हे जे लावून घेतलेले आहेत सगळे फॉल आणि जे लेस आहे ते काढून टाकतो आता. हे बघा मित्रांनो, द जे आपल्याला साड्या वगैरे दिले होते त्याचे आपण लेस पूर्ण काढलेले आहेत, फॉल पण काढलेले आहेत. हे बघा इथं काढून असे साईडला ठेवले, तिथं पूर्ण लेस काढून टाकले, त्याचे फॉल पण काढलेत. हे आतमध्ये लावायचे आपल्याला सहा साड्या आहेत आणि हे खालीवर लावायचे दोन साड्या, मग टोटल आठ साड्यांची गोधडी मी आता बनवणार आहे, भरणार आहे. तर मी चला आता सुरुवात करतो गोधडी भरायला. तर चला मित्रांनो, आता मी हे जे आतल्या साड्या आहेत सहा साड्या, त्यांना डबल फोल्ड करून दोन दोन साड्यांनी टीप मारणार आहे आणि खालीवर लावणार आहे. त्याला ते एक सिंगल फोल्ड करणार आहे आणि ती सिंगल शिवून खालीवर लावणार आहे. तर बघा मी आता कसं लावतो ते.
हे बघा मित्रांनो, आता आपण जे आत टाकणार आहे त्या साड्या अशा दोन साड्या डबल फोल्ड करून टाकलेल्या आहेत या मशीन इथं आणि मी टीप मारत आहे. म्हणजे दोन साड्या डबल केल्या म्हणजे ही वरची एक साडी आहे बघा, ही एक, ही दोन, हे तीन आणि हे चार. हे चार आहेत म्हणजे याचा अर्थ असा होतो की आपण दोन साड्या फोल्ड केल्यात आणि त्याला आता आपण टीप मारत आहोत. तर बघा टीप मारल्यानंतर ही सा फोल्ड केलेली साडी कशी दिसतात ते ते तुम्हाला मी दाखवतो. तीन, चार, एक, हे झाले दोन, हे झाले तीन, एक, चार, एक, दोन, तीन, चार, दोन, तीन, चार, दोन, तीन, आणि चार, एक, दोन, तीन आणि चार, एक, दोन, तीन आणि चार, एक, दोन, तीन, चार. हे बघा मित्रांनो, आता आपल्या दोन्ही साड्या जोडून झालेल्या आहेत. हे बघा, ही वरची साडी आहे आणि ही खालची साडी आहे. अशा आपण डबल फोल्ड करून टिप मारलेले आहेत. तर ही तुम्हाला मी उघडी करून दाखवतो की कशी दिसते ती. हे बघा मित्रांनो, जोडल्यानंतर साडी अशी दिसते बघा. ही वरची साडी आहे, काळ्या आणि लाल कलरची ही वरची साडी आहे आणि ही जी खालची साडी आहे ही ही एक ब्लू रेड कलरची साडी आहे. डबल फोल्ड करून असं आपण मधून टीप मारलेली आहे या साडीला. हे बघा, अशा मधून टिपा मारल्यात म्हणजे हा आपला एक संपूर्ण मोठा धडपा तयार झाला. आता ह्याप्रमाणे आपल्याला काय करायचे आहेत, बाकीचे आता राहिले किती, मधले चार साड्या राहिल्या म्हणजे त्याचे अजून दोन धडपे तयार होतील. त्याच्यानंतर मग जे खालीवर लावणार आहोत आपण त्याचे दोन वेगळे दडप, सिंगल सिंगल दडपे करायचे आहेत आपल्याला. तर चला मग मी आता त्यामधले अजून चार साड्या ज्या आहेत त्याचे दोन दडपे करून घेतो. आज जोडायचे जे आपल्याला सहा सहा साड्या होत्या त्याचे दोन दोन पदर आपण जोडून घेतलेले आहेत या पद्धतीने. हे जे तीन दडपे तयार झालेत, सहा साड्यांचे तीन दडपे तयार झालेत असे डबल डबल फोल्ड करून याप्रमाणे. आता राहिले खालचे, खाली एक साडी लावायची आपल्याला आणि वर एक साडी लावायची. तर ती बघा आता ती आता आपल्याला सिंगल साडी फोल्ड करून दोन दडपे तयार करून घ्यायचे, म्हणजे एक खालच्या साईडला लावता येईल आणि एक वरच्या साईडला लावता येईल. तर चला मग मी आता ही खाल खालची जी साडी आहे, खालची आणि वरची साडी, तिला मधून टीप मारून तिचे दडपे बनवतो.
मम्मा.
<laughs> हे बघा मित्रांनो, ही आपले वरचा पदर आहे. हिला आपण ही सिंगल साडी आहे. सिंगल साडीला आपण फोल्ड केली आहे, कारण आपल्याला ही वर लावायची, त्याच्यामुळे आपल्याला ही सिंगल साडी घ्यायची आहे आणि उलट्या साईडने टीप मारायची आहे. ही उलटी साईड वर बाजू आहे, अशी टीप मारायची म्हणजे आपण लावायच्या टायमाला काय होईल की ही उलटी बाजू आत जाईल आणि सरळ बाजू बाहेर येईल. तर याप्रमाणे आता आपण मी ह्याला पूर्ण टीप मारून घेतो. तर हे बघा मित्रांनो, आपण वरच्या साडीला पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. ही जी टीप मी मारलेली आहे ही आता मी डबल टीप मारणार आहे. इथं ही सिंगल टीप मारली आणि अजून एक टीप हिच्या बाजूला इथं मारणार आहे, कारण हा वरचा पदर आहे, वरचा पदर निसटू नाही त्यासाठी. आणि ही जी इथं फोल्ड झालेलं आहे ही बरोबर या साईडने कापून घ्यायची.
फोल्ड बाजू बंद बाजू तिला उघडी करून टाकायचं, कापून टाकायचं. आणि आता मी आता इथे डबल टिप एक मारून घेणार आहे. तर या पद्धतीने मी ती दुसरी जी साडी आहे ही साडी ही पण मला वर लावायची आहे. तर हिला पण सेम या पद्धतीने मी जोडून घेणार आहे आणि टिप मारून घेणार आहे. तर हे बघा मित्रांनो, वर लावायची आपली दुसरी साडी पण जोडून झालेली आहे. जी वर साडी लावतो आपण त्याला अशी डबल टिप मारायची, कारण ही मधून सुटवू नये म्हणून. आणि मधून जी फोल्ड बाजू आहे ती कट करून घ्यायची अशी. तर तुम्हाला मी दाखवतो आता वरची जी साडी आहे सिंगल फोल्ड केलेली साडी ती कशी दिसते. हे बघा मित्रांनो, हे आता आपल्याला वर लावायचा पदर आहे. ह्याची उलटी बाजू आतमध्ये येईल याप्रमाणे आपल्याला टीप मारायची आहे अशी ही डबल टीप. ही गोधडी खूप सुंदर होणार आहे. तर पूर्ण गोधडी तुम्हाला झाल्यानंतर हे गोधडीचा लुक कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला मित्रांनो, मी आता ही गोधडी भरतो. आता माझे सगळे टीप मारून झालेले आहेत. ती एक साडी मला वर लावायची आहे आणि ही एक साडी मला वर लावायची आहे. म्हणजे ह्या दोन साड्या मला वर लावायच्या आहेत आणि बाकीच्या ह्या सहा साड्या आहेत त्या आतमध्ये लावायच्या आहेत. म्हणजे टोटल आठ साड्यांची ही गोधडी आता होणार आहे. तर चला आता आपण टीप मारायला, गोधडी भरायला सुरुवात करू. तर चला मित्रांनो, आता मी गोधडी भरायला चालू करत आहे. जी खाली आणि वर लावणार होतो आपण साडी, त्यातली एक साडी पहिल्यांदा आपल्याला खाली आणि वरची साडी पहिली एक साडी आपल्याला ठेवायची आहे. साडी ठेवताना बघा अशी ठेवायची आहे की तिची सरळ बाजू बाहेर येईल अशी या पद्धतीने. हा पदर आहे वरचा. त्याच्यानंतर मग ज्या आपण डबल साड्या मारल्या होत्या फोल्ड करून त्या साड्या लावायच्या आहेत. बघा ही डबल फोल्ड केलेली आहे. म्हणजे आता हे साड्या किती झाल्या, एक दोन, किती पदर झाले, एक दोन तीन चार पाच साड्या झाल्या. टोटल आठ साड्यांची गोधडी आपण बनवणार आहोत.
सहा सात झाले आणि आठवी साडी ती आता वरची साडी येईल, ही हिला वर टाकायची. ही सिंगल साडी आहे. बघा या पद्धतीने आपण आता ह्या साड्या जोडलेल्या आहेत. तर ह्याला आता आपण उभ्या टिपा मारणार आहोत. उभ्या टिपा मारून घेतो मी आता हिला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि एक आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि एक आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि एक आठ. तर हे बघा मित्रांनो, आपली उभी टिपा मारून तर पूर्णपणे झालेली आहे. आता मी आडवी टीप मारणार आहे.
हे बघा मित्रांनो, ही आपली उभी टीप मारून झालेली आहे. आता आपण आडवी टीप मारत आहोत अशी. शिलाई एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर हे बघा मित्रांनो, आपल्या आडवी पण टिप मारून झालेली आहे. आता आता मी तुम्हाला ही गोधडी काढून दाखवतो की कशी आपण भरलेली आहे आणि कशी दिसत आहे ती. तर हे बघा मित्रांनो, आता पूर्ण आपल्या साड्या जोडून भरून झालेली आहे. भरून झाल्यानंतर बघा ही अशी दिसत आहे. ही आता शिवून झाल्यानंतर हिला खूप मस्त लुक येईल. हे बघा, ही साईड अशी दिसत दिसत आहे. टिपं मारताना आपल्याला आडव्या साईडने टिपं मारायचे आहेत आहेत कारण आडव्या टिपा साईडने जर टिपं मारले आपण तर साड्या चुरगळत नाही. जर उभ्या साईडने टिपं मारायला गेलो तर ते स खालच्या साड्या चो घडे पडायला चालू होतात. त्याच्यामुळे कधी पण टिपं मारताना आडव्या साईडने टिपं मारायचे. तर ह्याच गोधडीचा मी नेक्स्ट पार्ट पण चा पण व्हिडिओ टाकणार आहे. नेक्स्ट पार्टमध्ये ही गोधडी कशी आली आहे हे आपल्याला कळेल. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.